नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचं कर्क राशीतून होणारे गोचर भ्रमण व त्याची राजकीय, जागतिक, सामाजिक फळं, त्याचबरोबर तूळ ते मीन ह्या सहा राशीच्या लोकांना हा महिना कसा जाईल किंवा हे रवीचं गोचर कसं जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तूळ ते मीन ह्या सहा राशीच्या लोकांनी हा व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये तुम्हाला हे मासिक भविष्य तुम्हाला बघायला मिळणार की हा महिना आपल्याला कसं जाईल. तत्पूर्वी मी तुम्हाला रवीची बेसिक माहिती देतो, त्याचबरोबर जागतिक सामाजिक फळं सांगतो, त्यानंतर आपण मग राशीकडे वळूया. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा, सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रवीवरून आपण व्यक्तीचा आत्मिक बळ, रोगप्रतिकार शक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य या सर्वाचा विचार आपण रविवर्ण करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रविवर्ण की रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, सत्ताधारी पक्ष, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीचे चंद्र, गुरु, मंगळ हे मित्र आहेत, बुध हा सम आहे, तर या उलट शनी, शुक्र, राहू, केतू हे शत्रुग्रह आहेत. रवी हा मेष राशीमध्ये उच्च राशीचा तर तूळ राशीमध्ये नीच राशीचा होतो. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवीला सर्वसाधारणपणे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना लागतो, म्हणजे दर महिन्याच्या 15-16 तारखेला रवी हा राशांतर करतो. रवीचं गोचर कसं असतं तर रवीचं गोचर, रवी हा जेव्हा तुमच्या चंद्र राशीला गोचरीने तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा जातो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी. या उलट राशीला जेव्हा तो चौथा, आठवा आणि 12वा येतो तेव्हा तो प्रतिकूल आणि त्रासदायक असतो. इतर रवीचं गोचर मध्यम जातं, लक्षात घ्या. असा हा रवी गोचरीने 16 जुलै रोजी मिथुन या राशीतून कर्क राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो 16 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. कर्क या आपल्या मित्राच्या राशीतील रवी हा बलवान होत असल्याने प्रथमदर्शी हा रवी आपल्या कारकत्वातील शुभफळे देणारा ठरेल असं दिसतं. मात्र जर आपण इतर ग्रहगोचराचा विचार केला किंवा योगांचा विचार केला तर लक्षात येईल की सध्या आता कर्क राशीमध्ये 30 ऑगस्टपर्यंत बुध आहे, म्हणजे सरासरी 16 ऑगस्टपर्यंत बुध आणि रवी ह्या दोन ग्रहांची कर्क राशीमध्ये युती असणार, याला बुधादित्य राजयोग म्हणतात. 18 जुलैनंतर बुध हा वक्री होणार आहे कर्क राशीमध्ये, लक्षात ठेवा. थोडक्यात रवी बुध युती होणार आहे. ह्या रवीचा शनीशी नवपंचम योग आणि 28 जुलैनंतर कन्या राशीतील मंगळाशी होणारा लाभ योग ही अतिशय शुभ स्थिती असणार आहे. मात्र रवी शनी, रवी राहू षडाष्टक योग, मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती, त्याचबरोबर 28 जुलैनंतर होणारी शनी मंगळ प्रतियुती या इत्यादी अशुभ योगामुळे 16 जुलैपर्यंतचा तसेच 15 सप्टेंबरपर्यंतचा काळ हा मागील 2 महिन्याप्रमाणे थोडासा स्फोटक आणि विध्वंसक घटनासाठी पोषक ठरेल असं दिसतं. म्हणजे मी मागच्या 2-3 महिन्यापासून सांगतोय की सप्टेंबरपर्यंत ही ग्रहस्थिती फारशी चांगली नाही आहे. हा काळ स्फोटक घटनासाठी पोषक ठरणार आहे.
रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण या कर्क राशीतील रवीची किंवा रवी बुध बुधादित्य योगाची जागतिक, सामाजिक, राजकीय किंवा सर्वसामान्य फळे काय मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला 6 भाकीत करणार आहे, एक एक भाकीत लक्षात घ्या. पहिली गोष्ट लक्षात घ्या की रवी राहू षडाष्टक योग, मंगळ केतू युती या अशुभ योगामुळे 16 जुलै ते 16 ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी हिंसाचार, हिंसक आंदोलने, सरकारविरोधी मोर्चे, दंगल, उपोषण इत्यादी होण्याची शक्यता राहील. सत्ताधारी पक्षाला विरोधी पक्षाकडून त्रास होणं किंवा एखाद्या प्रकरणातून कोंडीत धरणं संभवतं. सत्ताधारी पक्षाला हा काळ थोडासा डोकेदुखी वाढवणारा झाला असं दिसतं. सरकारविरोधी जनमत, आक्रोश या काळात झालेला पाहायला मिळेल. दुसरं बाकीत लक्षात घ्या की 16 ऑगस्टपर्यंत हा काळ, 16 ऑगस्टपर्यंतचा काळ हा सरकार, सरकारी नोकरदार तसेच राजकारणी लोक यांना प्रतिकूल आणि त्रासदायक जायला असं दिसतं. या ग्रहस्थितीमुळे काही राज्यामध्ये सत्तांतर होणं किंवा सरकार अस्थिर होणं संभवतं. कर्क या जलतत्वाच्या राशीतील रवी बुध युती व रवी शनी नवपंचम योग तसेच मीन या जलतत्वाच्या राशीतील शनीमुळे तसेच मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती या अशुभ योगामुळे काही देशामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे पूरसदृश्य स्थिती निर्माण होऊन त्यामध्ये मोठी जनधनहानी होणं संभवतं. या काळात पाऊस भरपूर पडेल, त्यामुळे वाहतूक सेवा, विमानसेवा तसेच जनजीवन या काळात विस्कळीत झालेलं पाहायला मिळेल. या काळात मोठे वाहन अपघात किंवा दुर्घटना झालेल्या पाहावयास मिळतील. थोडक्यात सर्वच लोकांनी 16 ऑगस्टपर्यंत आपली काळजी घेणं गरजेचं राहील. शक्यतो प्रवास करताना काळजी घ्या की प्रवास टाळावेत. त्यानंतर मिथुन राशीतील चौथं भाकीत लक्षात घ्या, मिथुन राशीतील गुरु व वृषभ राशीतील शुक्रामुळे तसेच रवी शनी नवपंचम योगामुळे 26 जुलैपर्यंत शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे काही लोकांना ट्रेडिंगमधून मोठे आर्थिक लाभ या काळात होणं संभवतं. मात्र 28 जुलैनंतर होणारी शनिमंगळ प्रतियुतीमुळे शेअर मार्केटमध्ये पडझड झालेली पाहायला मिळेल. पाचवं बाकी लक्षात घ्या की या रवीमुळे 16 ऑगस्टपर्यंत एखाद्या साथीचा आजार पसरण्याची किंवा संसर्गजन्य आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. कर्क राशीमध्ये रवी बुध येत असल्यामुळे छातीचे आजार, फुफ्फुसाचे आजार या काळात वाढण्याची शक्यता राहील. रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह, अपचन, पित्ताचे विकार हे आजार असणाऱ्या लोकांनी या काळात त्रास होण्याची शक्यता राहील. या लोकांनी या काळात काळजी घेणं गरजेचं आहे, ज्यांना हे आजार आहेत त्यांनी. त्यानंतर सहावं बाकीत 28 जुलैनंतर होणारी शनिमंगळ प्रतियुती व मंगळ राहू षडाष्टक योगामुळे या काळामध्ये 28 जुलै ते 15 ऑगस्टपर्यंत या योगामुळे मोठे अपघात, आगी होणे, आगीच्या घटना घडणे तसेच स्फोटक हिंसक घटना घडण्याची शक्यता राहील. यामध्ये मोठी जनधनहानी होणं संभवतं. ही ग्रहस्थिती भूकंप किंवा एखादे मोठे नैसर्गिक संकट यासाठी पोषक ठरेल. यामध्येही मोठी हानी होणे संभवतं. नैसर्गिक संकटामुळे सरकार व सत्ताधारी पक्षाला मोठे आर्थिक भुर्दंड पडण्याची शक्यता राहील. विशेषतः ही फळं तुम्हाला 10 जुलैपासूनच पाहायला मिळतील आणि 28 जुलैनंतर जास्त मिळतील असं माझं मत आहे. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण कर्क राशीतील या गोचर रवीची 16 जुलै ते 16 ऑगस्ट या काळामध्ये तूळ ते मीन या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील मी तुम्हाला सांगणार आहे. एका एका राशीचा आपण विचार करूया. पहिली रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या दशम स्थानातून होणारे रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं अनुकूल जाईल, कारण राशीच्या षष्ठातून होणारं रवीचं गोचर चांगलं असतं, दशमातून सॉरी. या लोकांचे सर्वच ग्रहगोचर उत्तम असल्याने वृषभप्रमाणे तूळ रास सुद्धा आता प्रगतीपथावर आहे. सर्वच ग्रहांचं गोचर तूळ राशीच्या लोकांना उत्तम असल्याने 28 जुलैपर्यंतचा काळ या लोकांना मोठं यश आणि सुखसमाधान देणार जाईल. या काळात काहींना मोठी कार्यसिद्धी होणे, धनप्राप्ती होणे, तसेच सामाजिक राजकीय प्रतिष्ठा प्राप्ती होणं या काळात संभवतं. हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आता ह्या लोकांना यश मिळण्याची शक्यता राहील. हा काळ आर्थिक बाबतीत ह्या लोकांना अतिशय चांगला जाईल. दशमातील रवीमुळे काहींना आरोग्य लाभ उत्तम होईल, वडिलांचं सौख्य मिळेल, मित्रांचं उत्तम सहकार्य मिळेल. तर या रवीमुळे नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होणं संभवतं. काहींना नवीन नोकरी मिळणे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होणे किंवा काहींना व्यापारामध्ये मोठे आर्थिक लाभ होणं संभवतं. काही लोकांना नावलौकिक प्रसिद्धी किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं या काळात संभवतं. विशेषतः राजकारणी लोकांना हा काळ अतिशय चांगला जाईल. थोडक्यात भाग्याची साथ उत्तम असल्याने भाग्योदय या लोकांचा होईल. मात्र 28 जुलैनंतर मात्र राशीच्या 12व्या स्थानातून होणारे मंगळाचं गोचर हे प्रतिकूल होत असल्याने 28 जुलैनंतर काळ हा वैवाहिक व आर्थिक बाबतीत या लोकांना थोडा खराब जाईल. या काळात जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी ह्या लोकांना घ्यावी लागेल. दवाखाना, आजारपणावर मोठा खर्च होणं संभवतो. शक्यतो 28 जुलैनंतर या लोकांनी प्रवास टाळावा. यांना कोणते दिवस खराब जातील तर 20, 21, 29, 30 जुलै व 8, 9 ऑगस्ट हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता व अनारोग्य देणार जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये व आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर जी पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानातून म्हणजे नवम स्थानातून होणारं रवीचे गोचर भ्रमण दिनांक 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल व भाग्योदय करणारं जाईल. मागील एक महिन्यापासून होत असलेल्या शारीरिक मानसिक त्रासातून आता या वृश्चिक राशीच्या लोकांची सुटका होईल असं दिसतं. आता यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल, तब्येतीच्या बऱ्याच तक्रारी कमी होतील. काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन किंवा ट्रिप होणं संभवतं. काहींच्या तीर्थयात्रा होणं संभवतं. दशमेश रवी भाग्यात येत असल्याने काहींना मात्र धनहानी, मानहानी, वडिलांशी मतभेद होणं, खोटे आरोप होणं, मित्र व भावंडांशी विरोध होणं, त्यांच्याशी वादविवाद होणं किंवा नोकरीनिमित्त प्रवास होणं संभवतं.
या रवीमुळे खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी या लोकांची स्थिती राहील. 28 जुलैपर्यंत काहींना अपघात होणं, मानसिक अस्वस्थता राहणं, मित्र व भावंडांशी वाद होणं, खोटे आरोप होणं इत्यादी संभवतं. मात्र 28 जुलैनंतर राशीस्वामी मंगळाचं लाभातून होणारं मंगळाचं गोचर हे 13 सप्टेंबरपर्यंत ह्या लोकांना उत्तम आर्थिक लाभ करून देणार जाईल आणि या लोकांना मोठं यश देणार जाईल. यांनी कोणत्या दिवशी विशेष काळजी घ्यावी तर 22, 23, 24 जुलै व 1, 2, 10, 11 ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता व अनारोग्य देणारे जाईल. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या अष्टम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल व अनारोग्य देणारं जाईल. आरोग्याचे तक्रार या लोकांना राहतील का तर 4, 8, 12 मधलं रवीचं गोचर प्रतिकूल असतं. भाग्येश रवी अष्टमात येत असल्याने भाग्योदयामध्ये अडचणी येणं, कोणतेही काम न होणं, संघर्ष करायला लागणं इत्यादी या काळात संभवतं. या राशीच्या लोकांना सध्या शनीची पनोती प्रतिकूल सुरू असल्याने या काळात त्यांना शरीर कष्ट, अनारोग्य, रोगवृद्धी, धन आणि आर्थिक लाभामध्ये अडचणी येणं, मानसिक त्रास होणं, नोकरी व्यवसायामध्ये त्रास होणं, अडचणी वाढणं इत्यादी संभवतं. आर्थिक अडचणीमुळे चिडचिड, अस्वस्थता, बेचैनी ह्या लोकांची वाढेल. काहींना गुप्तचिंता, शत्रुबाधा, सरकारी कामात अपयश येणं संभवतं. या लोकांनी आता कायद्याचं पालन करावं, अन्यथा काहींना कोर्ट केस, दंड, शिक्षा, मानहानी होणे संभवतं व त्यातून त्यांना मनस्ताप होणं संभवतं. थोडक्यात हा काळ या लोकांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक बाबतीत त्रासदायक जाणार आहे. 28 जुलैनंतर मात्र दशमात येणारा मंगळ या लोकांच्या नोकरी व्यवसायामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये त्रासदायक जायला असं दिसतं. या काळामध्ये वरिष्ठांशी मतभेद होणं, वाद होणं संभवतं. शक्यतो वाद टाळावेत. कोणते दिवस जास्त खराब जातील तर 25, 26 जुलै व 3, 4, 12, 13 ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत व संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. लक्षात घ्या, म्हणजे धनुराशीच्या लोकांनी हा काळ जपला पाहिजे. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि वैवाहिक जीवनामध्ये वाद आणि कटकटी वाढवणारं जाईल. का तर सप्तमातलं रवीचं आणि बुधाचं गोचर दोन्ही खराब आहे. षष्टामध्ये गुरुचं गोचर तेही खराब आहे. षष्टामधील गुरुमुळे आरोग्याच्या तक्रारी राहणं, तसेच वैवाहिक जीवनामध्ये वाद होणं, शत्रुवृद्धी होणं संभवतं. क्वचित या काळात पती पत्नीमध्ये वाद विकोपाला जाऊन क्वचित विभक्तता होणं या काळात संभवतं. सप्तमातील रवीमुळे या काळात जोडीदाराचे आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. मकर राशीच्या अष्टमातून सुरू असलेले मंगळाचं गोचर व सध्याचे रवी बुधाचे गोचर हे दोन्ही प्रतिकूल सुरू असल्याने 28 जुलैपर्यंत या लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक बाबतीत त्रास होणं संभवतं. सतत संकट येणं, मनस्ताप, दुःख, अपघात होणे संभवतं. आरोग्याची काळजी या लोकांना घ्यावी लागेल. थोडक्यात मकर राशीच्या लोकांना 15 ऑगस्टपर्यंत कालावधी जास्त त्रासदायक असणार आहे. त्यानंतरचा काळ ह्या लोकांना बरा जाईल.
26 जुलैनंतर षष्ठात येणारा शुक्र हा शत्रूमध्ये वाढ करणारा, कोर्ट कचेरीमध्ये अपयश देणारा, प्रवासामध्ये अपघात करणारा व वैवाहिक जीवनामध्ये कलह निर्माण करणारा जाईल. थोडक्यात मकर राशीच्या लोकांनी वैवाहिक कलह आणि वाद टाळावेत, तडजोडीची भूमिका घ्यावी आणि प्रवास टाळावेत हे लक्षात घ्या. कोणत्या दिवसांना खराब जातील तर 18, 19, 27, 28 जुलै व 6, 7 ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या षष्ठ स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना काहीसे अनुकूल व शत्रुनाश करणार जाईल. बघा, कुंभ राशीला इतर ग्रहगोचरी जरी खराब असली तर हे रवी षष्ठातलं रवीचं गोचर नक्की चांगलं जाणार आहे. कुंभ राशीच्या काही लोकांना या काळात कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, धनलाभ होणं, हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळणं, तसेच मनासारखी प्रगती होणं संभवतं. काहींना निवडणुकीमध्ये यश मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. मात्र असं असलं तरी षष्ठातील रवी बुधामुळे काहींचे आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. काहींना साथीचे रोग, डोकेदुखी, रक्तदाब, पोटाचे विकार, पित्ताचा त्रास इत्यादी आजार होणं संभवतं. यासाठी या लोकांनी खाण्यावर बंधन ठेवावं, पथ्य पाळावीत. रवी, बुध, गुरु, शुक्र यांचे गोचर उत्तम असले तरी सप्तमातील मंगळ केतूचे गोचर हे प्रतिकूल असल्याने वैवाहिक जीवनामध्ये त्रास होणं संभवतं. काहींना कौटुंबिक कलह वाद या काळात राहतील, शक्यतो या लोकांनी वाद टाळावेत. मुख्य म्हणजे 28 जुलैनंतर अष्टमात येणारा मंगळ काहींना अनारोग्य, मनस्ताप, दुःख, अपघात, शस्त्रक्रिया, मानहानी, मानसिक कष्ट, नुकसान आणि अनारोग्य देणार जाईल. म्हणजे 28 जुलैनंतर या लोकांनी खूप काळजी घेतली पाहिजे. या काळात आर्थिक व्यवहार करत असतील तर आर्थिक व्यवहार तुम्हाला जपून करावे लागतील, तसेच प्रवास टाळावेत. 28 जुलै तसेच 16 ऑगस्ट नंतरचा काळ या लोकांना त्रासदायक जाण्याची शक्यता जास्त राहील. आत्तापासून या लोकांनी आर्थिक नियोजन करून ठेवावं, आरोग्याची काळजी घ्यावी, म्हणजे या लोकांचा भविष्यातला होणारा त्रास बराच कमी होईल. कोणत्या दिवसांना खराब जातील तर 20, 21, 29, 30 जुलै व 8, 9 ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर राशीचक्रातली शेवटची रास मीन रास. मीन राशीच्या पंचम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 जुलै ते 16 ऑगस्ट 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं त्रासदायक व आरोग्य बिघडवणारं जाईल. या काळात काहींना शरीर कष्ट, रोग उत्पत्ती, मानसिक त्रास होणं, धनहानी, गुप्तचिंता, अस्वस्थता, बेचैनी इत्यादी राहील. का तर पंचमातलं रवी बुधाचं गोचर चांगलं नसतं. या काळात संततीला त्रास होणं किंवा त्यांचे आरोग्य बिघडणं, तसेच उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होणं अशी स्थिती निर्माण होईल. त्यामुळे आर्थिक अडचणी राहतील. या काळात काही लोकांना प्रियजनाशी वाद होणं आणि त्यातून मनस्ताप होणं संभवतं. मान प्रतिष्ठेमध्ये कमीपणा येणं तसेच आर्थिक प्राप्तीमध्ये कमतरता राहणं संभवतं. राजकीय अधिकाऱ्यांशी वादविवाद, मतभेद संभवतात किंवा सरकारी कामामध्ये अडथळे येणे संभवतं. सध्या राशीतूनच होणारं शनीचं गोचर व साडेसाती यामुळे या लोकांना शारीरिक, मानसिक आणि वैवाहिक बाबतीत त्रास होणं किंवा मनस्ताप होणं संभवतं. त्यामुळे या लोकांनी आता शांत आणि संयमी राहावं.
28 जुलैनंतर सप्तमात येणारा मंगळ हा मात्र वैवाहिक जीवनामध्ये व भागीदारी व्यवसायामध्ये अडचणी निर्माण करणारा जाईल. या मंगळामुळे वैवाहिक कलह, कटकटी, वाद या लोकांची वाढण्याची शक्यता राहील व त्यातून क्वचित विभक्तता होण्याची शक्यता राहील. थोडक्यात 28 जुलैनंतरचा काळ हा वैवाहिक जीवनासाठी मीन राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. ज्या लोकांचे मतभेद टोकाला गेले आहेत त्यांची विभक्तता या काळामध्ये होणं संभवतं. त्यामुळे शक्यतो वाद टाळावेत, कोणीतरी सामंजस्याची भूमिका घ्यावी, माघार घ्यावी. कोणते दिवस यांना जास्त खराब जातील तर 22-23 जुलै व 1, 2, 11, 12 ऑगस्ट हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आत्ता पण मी तुम्हाला तूळ ते मीन या 6 राशीच्या लोकांना हे गोचर कसं जाईल सांगितलं. तर ज्या राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर प्रतिकूल आहे अशा लोकांनी खालील जर उपाय केले तर त्यांना बराच फरक पडेल, यांच्या अशुभ फळांची तीव्रता कमी होईल. पहिला उपाय लक्षात घ्या की गायत्री मंत्राचा जप रोज सकाळी 11 वेळा मनातल्या मनात करावा. त्यानंतर दुसरा एक मंत्र आहे जपा कुसुम संकाशम काश्यपेहम महद्युतिम तमोवरीम सर्व पापघ्नम प्रणतो अस्मि दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र येतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम गृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्यानंतर रोज सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ द्या, त्याचबरोबर रोज सूर्यनमस्कार घाला, नक्कीच तुम्हाला बराच फरक पडेल, आरोग्य चांगलं राहील. आत्ता पण मी तुम्हाला पहिल्या भागामध्ये मेष ते कन्या या राशींना व आता दुसऱ्या भागामध्ये तूळ ते मीन या राशीच्या लोकांना पण 16 जुलै ते 16 ऑगस्ट या काळातलं रवीचं गोचर कसं झालं हे सांगितलं. हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपला हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट, इष्टमित्र यांना शेअर करायला विसरू नका. एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवी असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.